महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनाही मिळणार पेन्शन. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्य शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले आहे. पेन्शनचा प्रस्ताव तातडीने मंत्रिमंडळात मंजुरीसाठी पाठवला जाईल, अशी ग्वाही सरकारने दिली आहे. मात्र वेतन श्रेणी, संपकाळातील मानधनाबाबत प्रश्न या बैठकीत सुटू शकले नाही. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्या महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुपकुमार यादव आणि महिला व बालविकास आयुक्त रुबल अग्रवाल यांच्यासोबत बैठक झाली. बैठकीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युटी तसेच मोबाईल देण्याचे मान्य केले. कोरोना काळातील राहिलेल्या दिवाळी व उन्हाळी सुट्टीमध्ये समायोजन करण्यासाठी सकारात्मक विचार केला जाईल. तसेच 10वी पास मदतनीसांना थेट सेविकापदी नियुक्ती देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी 5 डिसेंबर 2023 रोजी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आशा सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत आल्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा विषय घेतला जाईल. बैठकीत M. A. Patil, Nisha Shivkar, Shobha Shamem, Dilip Utane, Datta Deshmukh, Suvarna Talekar आदी उपस्थित होते. तसेच मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका पदाचे आदेश, संपकाळातून कामावर कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे मान्य करत कर्मचारी कारवाई करण्याबाबत दिलेले आदेशही मागे घेण्यात आले आहे.